नमस्कार, आज आपण एकदम कुरकुरीत खुसखुशीत मार्केटसारखेच समोसे तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 5 ते 6 बटाटे उकडून त्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 इंच आलं खिसून घेतलेले आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. समोशासाठी काही मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी मी ही एकत्रच घेतलेली आहे, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी, अर्धा चमचा हिंग आणि अख्खे धणे मी हे गरम करून खलबत्त्यात जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपण समोशाच्या भाजीचे आहेत. आता आपण समोशाची चटणी तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी सुरुवातीला इथे पाव वाटी चिंच घेतलेली आहे आणि ही चिंच मी अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवणार आहे. आपली चिंच भिजत आहे तोपर्यंत आपण समोशाची भाजी तयार करून घेऊया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मी तेल टाकून घेणार आहे. आपले तेल गरम झाले की त्यामध्ये सुरुवातीला जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी आपली छान अशी फुलली गेली की त्यामध्येच मी आता बारीक कट केलेली हिरवी मिरची, किसलेलं आलं टाकून एखाद मिनिट आपण हे परतून घेणार आहोत, जेणेकरून आल्याचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा दूर होईल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये पाव वाटी ओला वाटाणा टाकून घेणार आहे. या ओल्या वाटाण्यामध्येच हिंग, हळद टाकून एखाद मिनिट आपण हे परतून घेऊया. आणि आता यामध्येच आपण उकडून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहोत. त्यामध्ये काही मसाले टाकूया. सुरुवातीला मी इथं चाट मसाला टाकलेला आहे, गरम मसाला, धणे, अख्खे धणे जे आपण कुटून घेतलेले आहेत, काश्मीरी लाल तिखट, आमचूर पावडर, ओवा, कस्तुरी मेथी ती हातावर क्रश करून टाकूया. चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व मसाले बटाट्याच्या भाजीत बटाट्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत.
एक 5 ते 10 मिनटं आपण ही भाजी व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. बटाट्याचे काप एकदम मऊसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. छान अशी आपली भाजी परतून झाली की त्याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा 1-2 मिनटं आपण ही कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशी समोशाची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही थंड करायला ठेवूया. आता आपण चिंचेची चटणी तयार करायला घेणार आहोत. मी पाव वाटी चिंच घेतली होती, त्यासाठी अर्धी वाटी मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपली चिंच भिजलेली आहे. आता त्याचा आपण गर काढून घेऊया. मी हातानेच ह्या चिंचेचा गर काढून घेत आहे. आणि आता एका भांड्यावर चाळण ठेवून आपण हे चिंचेचं पाणी गाळून घेणार आहोत. चिंचेमध्ये असलेला सर्व चोथा आपण बाजूला करणार आहोत. आपल्याला चिंचेचं पाणी मिळालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यामध्येच मी पाव वाटी साधं पाणी टाकून घेणार आहे आणि त्यामध्येच बारीक चिरलेला गूळ टाकून एखाद मिनिट आपण हलवून घेऊया. त्यानंतर आपण ही चटणी शिजण्यासाठी गॅसवर ठेवणार आहोत. चिंचेच्या पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपण मध्ये आधी हे हलवत राहायचं, कारण की गूळ आपल्या तळाला चिटकू नये म्हणून. चिंचेच्या पाण्याला उकळी आली की आपण त्यात बडीशेप आणि काश्मीरी लाल तिखट टाकून घेणार आहोत. त्यामध्येच आता आपण चवीनुसार मी इथं सैंधव मीठ टाकलेलं आहे. साधं मीठ टाकलं तरीही चालेल. आणि आता एखाद मिनिट आपण हे व्यवस्थित असं हलवून एक 10 मिनटं मी ही चटणी उकळून घेणार आहे. आपली चटणी उकळली की मी आता कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार करून घेणार आहे. आणि हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी मी एकदम टाकणार नाही आहे, मी चमच्याने एक एक चमचा टाकून हे मिक्स करून घेणार आहे. चिंचेच्या चटणीत मिक्स करून घेऊया. लागेल तसंच आपण हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकूया, एकदम पाणी टाकायचं नाही. आणि हे मध्ये आधी हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता एक मी 5 कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकल्यानंतर एक 5 मिनटं मी ही चटणी पुन्हा उकळून घेतलेली आहे.
छान अशी थिक आपली चटणी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू आणि त्यानंतर आपण ही चटणी देखील थंड करायला ठेवणार आहोत. आता आपण समोशाचं आवरण तयार करायला घेऊया. त्यासाठी मी इथं मैदा घेतलेला आहे. मैद्यानेच हे समोसे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, एकदम मार्केटसारखे. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे बारीक रवा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घेणार आहे. मी इथं 1 चमचा साजूक तूप थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला समोसा एकदम खुसखुशीत व्हावा. चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. पिठाला व्यवस्थित असं तूप लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित असं आपण हे सर्व हाताने एकजीव करून घेणार आहोत. आणि आता थोडं थोडे पाणी टाकून आपण हे घट्टसर असं पीठ मळून घेऊया. जास्त सैलसर पीठ मळायचं नाही, नाहीतर आपलं समोसे तेल जास्त पितील आणि जास्त घट्ट मळलं की आपल्याला पीठ न लावता छान असे आपल्याला समोसे तयार करता येतील. आपलं पीठ मळून झालं की मी एक 10 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवणार आहे. मी एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आपण त्यात रवा टाकलेला आहे, त्यासाठी एक 10 मिनिटं आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवूया. 10 मिनिटानंतर छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा जास्त घट्ट झालेलं आहे ते पीठ. आता आपण एखाद मिनिट मळून त्यातला एक छोटा गोळा काढून घेणार आहोत. आता पोळपाट लाटणं घेऊन आपण पीठ न लावताच मी ही छान असं लंबगोलाकार लाटून घेणार आहे. जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही, मध्यम अशी आपण ही लंबगोलाकार पोळी लाटून घेणार आहोत आणि सुरीच्या मदतीने आपण ती मधोमध कट करून घ्यायची आणि जिथून आपण सुरीने मधोमध अशी कट करून घेतलेली आहे त्या भागाला आपण पाणी लावून घेऊया आणि बरोबर तो भाग एकावर एक ठेवून आपण त्याला त्रिकोणी आकार देणार आहोत.
आपलं तेलात समोसा गेल्यानंतर फुटू नये त्यासाठी व्यवस्थित असं हाताने प्रेस करून घ्यायचं. बरोबर मग घडी प्रेस करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता छान असं आपल्याला त्रिकोण भेटलेला आहे. आता आपण अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटामध्ये बरोबर ते त्रिकोण घेऊन आपण त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी भरून घेऊया. थोडीशी बटाट्याची भाजी आपल्या चमच्याने थोडीशी प्रेस करून घेऊया किंवा दाबून घेऊया, जेणेकरून ते समोशाचा त्रिकोण व्यवस्थित असा तयार होईल. आणि पूर्ण भाजी जास्त अशी भरून भरायची नाही आहे, शेवट काठ थोडे रिकामे ठेवायचे आणि काटाला आपण पाणी लावून घेणार आहोत. मी जिथं आपण समोशाची एकावर एक पारी त्रिकोण करून घेतलेला आहे त्याच्याबरोबर समोर एक आपण पाकळी तयार करून घेणार आहोत किंवा आणि बरोबर मधोमध ते छान असं आपण प्रेस करून कडेने देखील प्रेस करून घ्यायचं. बरोबर छान असा आपला समोसा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी अजून एक तुम्हाला समोसा तयार करून दाखवते. आपण बरोबर सुरीने जिथे कट केलेले आहे तिथे पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर बरोबर तोच भाग आपण एकावर एक ठेवून छान असा आपण तो प्रेस करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा तो चिकटला जातो. तेलात गेल्यानंतर ते फुटत नाही. मी अंगठ्याने बरोबर दाबून तो भाग व्यवस्थित प्रेस करून घेत आहे. आणि आता अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटामध्ये छान असे तो त्रिकोण पकडून आता त्याच्यामध्ये आपण बटाट्याची भाजी भरून घेऊया. बटाट्याची भाजी जास्तही भरायची नाही, थोडासा वर आपली किनार मोकळी राहिली पाहिजे. आणि मग आपण त्याला पाणी लावून घेऊया आणि बरोबर मध्ये आपण एक पाकळी करून घेणार आहोत किंवा एक चून पाडून घेणार आहोत आणि मधला भाग सुरुवातीला आपण जोडून घ्यायचा. बरोबर मधोमध बटाट्याची भाजी आत दाबून आपण ते प्रेस करून घेऊया. दोन्ही बाजू आपण तशाच प्रेस करून घेणार आहोत. छान असा आपला समोसा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व समोसे तयार केलेले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले तर तेल एकदम कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, तेल आपलं मध्यम गरम पाहिजे, तुम्ही बघू शकता. आणि मध्यमच गॅसची फ्लेम ठेवून आपण समोसे तळून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यात समोसे सोडून घेते.
समोसे सोडल्या सोडल्या लगेच ते हलवायचे नाहीत. 2 ते 3 मिनटं समोसे असेच तेलामध्ये राहून द्यायचे आणि त्यानंतर आपण हे समोसे थोडेसे हलवून घेणार आहोत. मी त्याला पलटी मारणार नाही आहे, फक्त हलवून घेणार आहे, कारण की समोसा कढईला खाली तळाला चिटकू नये त्यासाठी. आणि एक 5 ते 7 मिनटं मी हे समोसे असेच मध्यम गॅसवर तळण्यासाठी ठेवणार आहे. हळूहळू त्याला बदामी कलर यायला सुरुवात झाली की त्यानंतर आपण त्यांना पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता बदामी कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता मी पुन्हा एकदा त्याला पलटी मारून घेते. असेच समोसे आपले गोल्डन होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. समोसे आतपर्यंत व्यवस्थित असे तळले गेलेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता एकदम मार्केटसारखे आपले समोसे तळून झालेले आहेत, कुठेही फुटलेला नाही आहे. व्यवस्थित असे आपले समोसे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व समोसे तळून घेतलेले आहेत. त्यातला एक समोसा मी तोडून दाखवते. एकदम क्रिस्पी खुसखुशीत असे आपले समोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.